रात्री उजाडतं मला, रातभर डोळे खुले की खुले, मग अशीच एखादी चक्कर टाकतो बस्तीवर ना, उतनीच रखवालदारी, दुसरा कुछ नहीं.
रखवालदारी? अरे इथं कोणाकडे काय आहे म्हणून चोर येईल आणि आलं तर वस्तीवरती लोक त्याचीच कापडं काढून घेतील. रखवालदारी म्हणून. अरे जा, धडका असून पण जा की झोप जा.
सच है बेटी, सच है, पर खाली दिल शैतान का घर होता है. पुराने यादें पीछा नहीं छोड़ती. बीवी, बच्चे, अपना घर, सब सब याद आता है. मग मग त्या परी कसं असं हिंडायला अच्छा. राती राती एकलाच एकलाच भूतासारखा फिरत असतो मी. समधी वस्ती, नदी, झाड अंधेरानं डुबलेली. पुलाचं अधाधुर काम का अंधेरानं डोकं वर उचल लागत दिखाई पडताय. बाकी एकदम सन्नाटा. कधी कधी तिकडं मसन घाटावर एखादा मुर्दा जळत असतो. मी म्हणतो की की सुटली एक जान या दुनियेच्या अंधेरातून. त्या चितेची तेवढीच रोशनी, त्या हिलत्या उजेडात नदी का पाणी थरथरत आहे. कामगारांची कामगारांची बस्ती भी थरथरते. तो तो आधो अधुरा पूल भी थरथरतो. लगता है लगता है कमबख्त एक फूल फिर से गिर गया तो.
हा, तुझी काळी जी बोलली का भित्र? अरे पुन्हा पूल पडला तर काय करावं? अरे पुन्हा पडला तर नदीत जीवच द्यायला पाहिजे. वैकी मागच्या वक्ताला पूल पडला, आठ रोज झालं. आमचं दिस आम्हाला ठावर आहे कसं काढलं ते. अरे डोळ्यात न टिप्प काढून भुकेची आग मिटती वय.
हाँ बेटी, हाँ, ए भूख, ए भूख कुत्ती बड़ी खराब चीज है रे बेटी. भूख के लिए आदमी इंसानियत सोडत, स्वतःच्या आईचा खून भी करत, अरे पोटच्या पोराचं मांस बी खाईल.
पुरा झालं तुझं खटकाचं तत्वज्ञान. पोटच्या पोराचं मांस खाईन. अरे देव काय मेला नाही आमच्या वाट्याचा. ह्याचा आणि काय होत? झोप की र बाबा, झोप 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 र झोपा. सांगते माझं बाळ, लेकरू आहे ना हो तू.
शिरमे बेटी, तू भी अभी सो जा.
हा
अरे आधी रात उलटून गेले, मैं अपना चलता हूँ, तू सो जा बेटी.
झालं.
क्या हुआ?
हम्म एक पोर वैरी तर दादला दहा वैरी.
हाँ तो तो क्या हुआ? तो नारबा को जगा देना. अरे बच्चा क्या तुझे एकटी है? हाँ, बाप बना है ना, तो थोड़ी तकलीफ भी उठाने दे उसको. नारबा, ए नारबा, अरे उठ साले.
झालं.
क्या हुआ?
त्यो अजून आलाय कुठं?
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे?
म्हणजे नारबा अब तक घरे नहीं लौटा, कमाल है.
शिरमे, अगं ए शिरमे, आला का ग तुझा दादला?
का ग? नाही अजून. आता हिची एक टाकळी झाली सुरू, येईल कोकण.
हाँ.
आत्ता ग बाया, अजून नाही आला?
ए अल्लाह.
गेला तरी कुठं म्हणावं?
गेला उकिरड फुकाया.
हम्म, मग तू कोणा संग बोलतीया?
हम्म.
हम्म, जुम्मन हाय वय. तरी म्हणलं एवढ्या रात्रीची कुणा संग बोलतीया?
तर तर तुला काय वाटलं, मी काय मैतर गाठला?
झालं का आता? मी तुला काय बोलली?
नाहीतर काय, तुझ्या सासूरवास काय कमी आहे मला?
पर निजलं वाटत.
हम्म. हात लावू नको, आत्ताच निजले. तू दोन मिनिटं गुलू गुलू करशील, त्याचा रड आवरू तर माझ्या झोपेचं होईल खोबरं.
आता म्या कशाला उठव त्याला, एवढं कळलं ना वय मला. पर नारबा गेला तरी कुठं?
ते काय मला सांगून जाते ती बाई.
अगं तसं नव, पर आपलं
अरे आज तनिचर गया होंगे पीने को. ए शिरमे, तू खर्च के लिए पैसे रख ली?
हा?
हाँ, इस हफ्ते का सारा पगार दिया है नारबा को. हाँ.
हम्म, तेव्हाच त्यो आणि त्याचा जिगर मामू ड्रायव्हर वाला दोघं बी गेले. आता येतील पिऊन फेस झाल्यावर खिसा रिकामा. भेस्तुरवार येऊ पतूर समता कुडकुडात. मग सुरू उदारीला पाण्याच्या पाया पड, हॉटेलवाल्याच्या मिनत्या कर, बाईकडून चहाची बुक्की माग, भाकरीसाठी पीठ माग, हे समजा कराया म्या पुढं
शिरमे बाई, काय बी करू नको बघ, बघू काय करते ते.
कराय की माझ्या आई बाचा उद्धार. आणि थंड बसून काय होते बाई, पोरीसाठी जीव तुटतो माझा. अगं लादीला आता नऊ सरल काय बी का ना, आतापासून तिच्या लग्नाची व्यवस्था बघाय नको.
खरं हाय बाई, पोरीचं वय लय भरभर वाढतंय बघ.
नाहीतर काय. आणि नाम्या असून नसून सारखा पाच सालचा झाला, शेवट पुसायची अक्कल नाही आणि कमीला भरती हे का नवरावर.
अरे बेटी, तू बच्चों की फिक्र मत करना. अरे अल्लाह मियाँ के भरोसे छोड़ दे सब कुछ, सब ठीक होगा बच्ची, सब ठीक होगा.
बर येते मी.
होय
पर शिरमे, भाकरी खाली का बाय तू?
हाय अजून
अरे ऐसा मत कर बेटी, खा ले थोड़ा खाना.
भूकच मेली माझी.
आता काय म्हणा बाईला?
तुला काय झालं हसाया?
नहीं नहीं नहीं, कुछ नहीं, अरे तू इधर भूखी उपाशी, हाँ? और तेरा मरद नारबा मामू ड्राइवर के साथ चांद हॉटेल मध्ये बसून मस्त नल्या तोडत असेल. हा, रस्सा पुलाव मुर्गी, अरे बडा खाना खाऊन येईल तो.
आणि मी आता म्हणती चांगली बासुंदी पुरी बी खाऊन येईल, पण त्याला पोराबाळांची काय चिंता. आमचं हेनी म्हणत होतं नारबा एक रोज पोरांच्या हाते करवंटीच दी.
कोण बोललं असं? कोण बोललं? भुत्या?
बुत्त्या काय बुत्त्या, चांगलं तात्तू बनावाय तरी मला बुत्त्या.
तातुबा म्हण. हा? अरे तातुबा करके आवाज दिया ना तर तुझा मरण मागा वळून बी बघायचा नाही. हा, पर भूता करके आवाज दिया ना तो बराबर देखने वाला. आता गेला काय तो भूत्या? ए भूत्या, अरे यो बी साला पडला असेल घोरत.
ते कंस ते नाहीतच घरात.
म्हणजे म्हणजे यो बी पट्ट्या गेला म्हणायचा.
अरे बाबा तसलं काय नाही. अरे एकच आहे ना व, देवळात गेल्या ती राती भजन कीर्तन समद असत या. माळकरी हवा मी.
नाम भूत्या और जाता है देवल में, हाँ तो भी इतक्या मध्यान रात्री त्यांच्या देवलात.
अरे थेरड्या, तुझ्या जीवाला काही हाड. अरे माझा हरी त्यातला नाही. हा तर ते समजा म्हणशील तर इकडं.
हा, इकडं म्हणजे ग, इकडं म्हणजे कुठं? तरी बरं तर बरं, एक ना दोन तीन तीन पोरं आहेत मला.
अगं असं नका, पोरा बाळा असतानीच मोक्का सुटल्या ती. कमळीच्या नादाला लागला होता नारब्या, इसरलीस वय.
हम्म, ती तसलीच होती हुंडगी.
ते मला काय ठाव नाही, पण नारबानी तरी शेणात दगड कशा पायी मारावा? काय रे जुम्मन चाचा?
अरे बेटी, जवानी में फिसलता है पर.
माझ्या नवऱ्याचं पाऊल वाकडं नाही पडलं ते.
हाँ, तेरे को बाल बच्चे नहीं ना, इसलिए तू बोलती है.
अरे बाबा मला नाही पोरं बाळ ते ठीकच आहे. ते रडत, ते बिमार पडत, ते हगलं मुतलं, कुणी सांगितलं सुखाचा जीव राडीत घालाया.
हम्म, यालाच म्हणतात पडलं तरी नाकवर आणि नाक कापलं तरी भोक आहे. वांजुटीचे बोल असेच बोलणार.
वाजोटी कोणाला म्हणते का?
अ, मी कशाला म्हणू?
मग कोण सटवे बोलली? अगं कोण बोलली ती सांग, तिच्या तोंडात मातीच घालती.
कोणा कोणाच्या तोंडात माती घालणार आहेस तू?
अगं चिट्टावळी बोलली असेल ना तिच्या तोंडात घालीन माती.
वस्तीवरच्या समध्यात बाया बोलतात.
अगं बोलणारच की ग, पोरांचा लेंडार घरात त्यांच्या. माझा मात्र सुखाचा जीव, चांगली दोन लुगडी, दोन वक्ताला भात भाकरी आणि नाकासमोर चालणारा दाखला, एवढं सगळं बघितल्यावर आग पडणारच की ग समद्यांच्या.
असू दे बाई, आमच्या पोटात नी आग. माझी पोरं काय मला जड नाही झालीये. येळ पडली तर भीक मागून पोट भरीन. अगं उद्या सकाळी सरणावर चढलं गाडी तरी लावतील, बस झालं. पण तू हायस ते सुखात हायस हे विचार स्वतःच्या मनाला. आता ह्यो झुम्मन चाचा ह्याला नको पुढं बोंबलाया ना माग रडाया, तोंडामोर बोलते मी.
अगं
हम्म आता मला सांग, ह्याला बायको पोरं होती तर नको होती वय? कशाला लोकांच्या दारोदारी हिंडला असता? का म्हणून लोकांच्या दारोदारी गेला असता पोटासाठी हात मारत? कशाला लोकांच्या पोरांवर जीव लावला असता त्यानं? सांग.
अगं बाई, पुरा झालं तुझं. आणि बरं तर बरं, तुझं एक पोर पायाळू आणि तुझी ती दोन पोरं एक तर पायाळू तू.
हम्म असू दे ना पायाळू. पायाळू असले तर काय झालं? माझी आजी सांगायची, पायाळू पोर पाय गुणाचं असतं. अगं पाय ठेवल ना तिथं सोन्याची लगड देत.
अगं सोड, सोन्याची लगड देत म्हण. अगं पायाळू पोर आईचा मुळात वीज पाण्याचं बाय असतं ते बाईलाच.
ह्यालाच म्हणता वांजोटीचे बोल.
शिरमे, अगं पुरा कर की बाई आता. अगं कुठं झेंडा लावायची ती लावू दे की तुझी पोरं. पण नगा ग, नगा असं टोचून बोलत जाऊ. अगं माझं सोड, पण पण बिचाऱ्या जुम्मन चाचाला बी रगत बाप्पा केलंस ग. अगं तो त्याच्या मरणानं मरू घातलाय. हा आता हाय थोड्या पाटक्या तोंडाचा. अगं म्हणून का त्याच्या अशा शिंद्या करायचा वय? शिरमे, अगं ए शिरमे, अगं ज्याचं त्याचं नशीब असतं या. आणि आणि कुणी सांगितलंय उद्याच्या पोटात काय असेल ते? शिरमे, अगं अगं तू तुझ्या घरला राहते सुखी आणि आणि आम्ही आमच्या.
ताणे, अगं ताणे, अगं ताणे थांब की ग. अगं मला तसं नाही म्हणायचं होतं ग. अरे जुम्मन चाचा, अरे सांग ना तिला थांबाया. ताणे, ताणे ये की ग परत. नाही ऐकती, लय कुडी बाई आहे, हातल्या आत पुढंच बसणार. पोर भाई नाही ते जिवारी लावून घेतलंय बाईनं.
अरे अरे बेटी, पड़ोस में रहने का क्यों खाली पीली झगड़ा करते हो?
अरे पण म्हाताऱ्या, आता मला सांग, मी तुला काही म्हटलं होतं? कसं खुसग खुसग बोलली बघितलंस ना व? अरे माझ्या मनात पाप नाही.
तू मेरी फिक्र मत कर बेटी. हे समज हे समज भोगले मी. सत्तर साल की उम्र हुई है मेरी. मेरा तो मेरा तो दिल और चमड़ा एकदम सख्त हो गया है, कुछ भी असर नहीं गिरता, कुछ भी नहीं.
हम्म खरं तर भांड भांड भांडून भुतकाट पाडेल बघ भूत्याचं.
पांडुरंग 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 पांडुरंग
चिरमे भूत्या का नाम लिया तो भूत्या हाजिर, वो भी वो भी मुंह में भगवान का नाम लेकर.
पांडुरंग पांडुरंग.
अरे आओ भूताजी राव आओ, रात दिन जब देखो तो इट्ठल तेरे मुंह में और तू इट्ठल के देवल में.
अरे चाचा, देवळात गेला ना मनाला शांती मिळते या.
ठीक है ठीक है, फिर रोज काम पर से छूटा तो गया देवल में, तो भी क्या मध्यान्ह राती.
अरे आता आमचं बी वय झालं की. फिरमास का दार आला नाही वय अजून.
हा हा शनिवार.
शनिवार शनिवार म्हण, जसं काय मारुतीच्या मंदिरातच गेलाय.
हम्म शनिवारी तुमचा पगार तानीबाईच्या हातात आणि आमचा दारूच्या गुत्त्यात. अहो जरा नेत जावा की तुमच्या संग देवळात.
माझ्या संघ नग बाबा, ज्यानं त्यांना आपली मनशांती बघावी, माझ्या संघ नग.
तर हम्म पण आता येतील राती बेराती नशा पाणी करून.
त्याला काय होतंय, पाय खालची वाट त्याच्या.
हा त्याला काय होतं म्हणतो, हा त्याला काय होतं. और और रस्ते में रस्ते में कोई भूत प्रेत मिल गया तो?
आत्ता को भैया खरंच भूत असतील का हो?
हा असत्यात की भूता असत्यात. आता ह्यो नाही काय भूत्या? हा? क्या रे भूत्या, तेरे को मिला था क्या कोई भूत?
मला कसं भेटल? माझा देवकर आणि मुखात पांडुरंगाचं नाव, मला नाही भेटायचं. तुला भेटला तर
तुला गावलं ना?
अरे एक का दोन, समधी समधी बिरादारी बघितली मी भूतांची मसन घाटावर ड्युट्या नाचिवताना. हा
हा
एक बार ना, एक बार तो अंबोशी की रात थी, मैं असाच असाच बस्तीवरनं फिरत होतो आणि त्या पुलाच्या बांधकामापाशी इडी वळाया म्हणून थांबलो.
हा
तो साला उधर मिला तो एक भूत. हाँ मैं उसको पूछा कि तू भूत बना ना तो मेरे को पहला बता तू कैसा भूत बना.
हा फिर?
तो क्या बोला मालूम है? वो बोला, अरे जन्मभर देवदेव करत होतो देवलात, त्यानं माझी बी आणि बायकोची बी संसाराची इच्छा अधुरी राहिली. हाँ बाल बच्चे कुछ हुए नहीं करके हमको दोनों को भूत बनना पड़ा. हाँ अब हम दोनों भूत तो बन गए, हाँ भूत तो बन गए, अब हमारा संसार ठीक ठाक है, बाल बच्चे भी है, पर इतना कि जन्म भूत का.
याच्या तुला काय म्हणायचं ना ते समजा माझ्या लक्षात आलेलं आहे.
आया ना ध्यान में, आया ना? तो भूतिया जरा अरे ख्याल कर ताने के दिल का, गोद भर दे उसकी. बाद में बाद में बुढ़ापे में देव देव करते बैठ देवल में. अरे कमबख्त, भगवान तो घर में होता है, देवल में नहीं, पागल कहीं का.
ताने, ए तानाबाय, तानाबाय,
ए अल्लाह. शिरमे, मैं भी अभी चलता हूँ.
हा.
हाँ, कुछ रोटी टुकड़ा हो तो देना इस भूते को, बड़ी भूख लगी है रे बेटी, कुछ तो दे.
हे घे, घरला जाऊन खा.
हाँ हाँ बेटी, हाँ, अल्लाह तेरा भला करे. हाँ देख, नारबा मिला ना रास्ते में तो उसको भेज देता हूँ. हाँ तू तू चिंता मत कर. हाँ अल्लाह तेरा भला करेगा बेटी, अल्लाह तेरा भला करे.
वय, सांभाळून जा.
हाँ हाँ अल्लाह तेरा भला करेगा बेटी, अल्लाह तेरा.
ताने, ए तानाबाय, ए मला जेवायला नाही वाढायचं.
वाढून ठेवलं या, घ्यायचं तर घ्या, नाही तर सोडा.
आणि तू जेवलीस होय?
नाही,
तू जेवलीस नाही तर मला बी नगर.
मला काही भूक नाहीये. तुम्हाला जेवायचं असेल तर जेवा, नाही तर सोडा.
हे बघ ताने, हा भूत्या बी तेवढाच हट्टी आहे. तू वाढल्या बघ मी बी नाही जेवायचा.
मग राहावा उपाशी, मला नका सांगू.
हे ताने, असं नका करू, मला जेवायला वाढ.
हे बघा, म्या काही उठायची नाही आता. घरात नाही रांगत म्हणून म्हातारं रांगत.
अरे मामू चल. हा मामू, मामू.
नारबा, अरे तेरा या घर आया, मैं चलतो.
हा आ- आईला कवा तर वस्तीला चक्रा मारतो या.
अरे वस्तीला ना आपल्या भेजाला चक्कर पडली या.
अरे मामू, आज आपण लय प्यालो नाही?
हा. लय प्यायलो.
हा.
अरे माझ्या निम्म्यान तरी प्यायला का?
अरे तसं नव, आपण दोघं बी बरोबर प्यालो.
नारबा, तुझे पता है तेरे दो डाव गिलास की मैंने मेरे गिलास में डाले.
हा. आईला तरीच कमी पडली, अजून जरा थोडी असती ना.
अजून थोड़ी मिस्टर, अगर अकबर बादशाह के राज्य में अगर इतना पीटे ना तो अपने गधे पे बिठा के ढिंडच काढ लिया अपनी.
हा. कोण धिंड काढणार होता कोण?
अकबर बादशाह.
मग सोड.
बरं नारबा, मैं चलता हूँ.
तर म्या काय म्हणतो, तू हिथंच का पडा नाहीस?
ठीक है?
हा.
नहीं नहीं नहीं, अरे अभी जाके तू सिंगल डबल बैठती क्या देखने का है.
हा हा हा.
तेरे जैसे घरदार बीबी बच्चे नहीं मेरे. अपन अकेली जान अनाथ, ना आईचा पत्त्या ना बाप का ना ना बेवारिस बेवारस, जाने दो, ज्यादा सोचने का नहीं.
अरे तुझं काय, तू ड्रायव्हर वाला आरामशीर जाऊन तारका झोपशील धन लाभच्या सीटवर.
ये ये टरकात झोपीन, टरकाच्या खाली झोपीन, नहीं तो टरकाच्या टपावर झोपीन. पर अब गोइंग बोले तो गोइंग जाते गुड नाईट.
हा हा
कारबा जाते.
नीट झाले, नाहीतर जाशील नीट नदीतच. पुलाचं काम बी चालू आहे. कोण शिरमे आयला किती भ्यालो माहिती आहे. म्हणलं मध्यान रात्री इथं भूतावानी कोण उभा आहे? काय झोप बीप नाही वाटत. अगं एखादा मरायचा की धसक्यान जिथल्या तिथं.
जेवणार नशीलच.
ना ग, आज मामू ड्रायव्हर वाचा वाचा घेऊन आलोय. राधी नाम्या जेवली का?
जेवली बी आणि झोपली बी. किती उशीर झाला.
अन तू नाही जेवलीस का ग?
वर आणि का ग? संगती जेवावं म्हणून थांबली ती, पर तुमचा काय पत्त्या?
अगं तुला किती वेळा सांगितलंय, तू तुझी भाकर खाऊन घे, माझं काय बी खरं नाही. आज त्या शनिवार पगार तुला तर ठाव आहे.
प्यायला जातो.
तर काय झालं?
तर काय झालं? किती उरलेत पगारातलं?
असतील पाच सात असतील.
पाच रुपडं आणि अदेली आहे.
तर काय
तर काय ह्या पाच रुपड्यात कसा होणार? हो मोरचा शनिवार कसा गाठू म्या? जुंद येशेल ते काय काय होणार आहे यात. आणि ही तुमची चहा बिडी. ओ तीन पोरांचा संसार आपला कुटवा ठिका लावू म्या तरी. हो राधी तर पोरीची जात, हा अड्डा झाला तिला बी उजवाय. पण नाम्या असून नसून सारखाच पाच सालचा झाला तरी त्याला एक सबूत बोलता येत नाही. आणि हे ताण, अहो तुम्हाला कशाची फिकर कशी नाही? हो हो त्या मामू ड्रायव्हर सारखं वागून चालायचं व्हय. त्याला ना बायको पोरं ना आई बा, त्याच्यासारखं वागून कसं चालायचं?
शिरंबे, अगं म्या काय सुखासुखी पेतोय होय? अगं हप्ताभर राब राब राबायचं पुलाच्या बांधकामावर, मुकादमाचं जोडं खायच, त्याला पगारातलं दोन रुपये द्यायचं दर हप्त्याला.
का तर बाबा कामावर ना काढू नगस. अगं कामावर ना काढलं तर काय घ्या, कुठं जायचं आपण? अगं काय खायचं पोटासाठी? मागच्या टायमाला पूल कोसळला तर कुत्र बी हाल खात नव्हतं. खावाय नव. अगं या समजा ना डोसकं नुसतं भन बनून जातं माझं. मग जरा सनवरती चढवलं की डोसकं बरं. अगं कशासाठी किती म्हणून विचार करायचा माणसं. अगं फाटक्या आबाळाला कुटवर टाक्या घालायचं, त्या परीस विचारच करायचा नाही. होईल तसं होईल म्हणायचं, रेटायचा गाडा.
हा? अ, हो असं म्हणून कसं चालल?
तर मग
तुम्ही असं का करा नसा?
कस
अ, तुम्ही मुकादमाला विचारा, त्यानं मला कामावर ठेवले ना आपला रोजगार बघा डब्बल होईल.
नग
का कशा बाई तिथं आणि कशी जाते कामाला?
तिचं सोड. अगं तू बाळती, पोराला कोण सांभाळणार?
अहो कसली बाकी झालं की तीन मास आता. अ, एक काम करू, झोळणं बी कामावरच नेऊ. अ, राजी बघल पोराला. अ,
नग नग. अगं कुठं शी बिमार पडली तर नुसता या
कुठं शीक बिमार पडत नाही, उलट घरात राहिली तर शीक बिमारी आल्यागत होते. हो बाहेर गेली तर मनात येड्या विचार तरी येणार नाही.
होय, म्याच डोकं खाती ना तुमचं, म्याच बडबड करती. हवं जा.
तू माझं डोकं टाळता फिरू नका, पायताना मारून तुला शांत राहून सांगतोय.
आणि भूताचं भांडण झालं वाटत.
वय तसंच आहे ते, तुझं माझं जमना आणि तुझ्या वाचून राहावना. बरं मुकादमाला बोलताय ना व?
नग तो मुकादम कांच्या अवलादीचा ठाव आहे ना तुला? अगं मला नजरेसमोर चालत नाही, त्याच्या समोर झाला भ्या वाटत.
अहो जरा गोडीनं घ्यावं, नाहीतर असं करा नसा, तुम्ही त्याला घरला बोलवा, चहा पाणी करू, मग बघा येईल वटणीवर. हो एवढं जंगी बांधकाम पुलकामाचं, त्यात मॅकली जड होणार आहे वय. आणि तो मुकादम स्वतःचा पगार मोड करून मला देणार आहे पगार.
म्या काही जड नाही व्हायची माझ्या बाला. चांगली मस्त दोन एकर शेती आहे.
अरे हा, म्या बी तुझ्या बापाकडे गेलो नव्हतो सांगायला, मला द्या मला द्या म्हणून सांगाय.
आयला आज भूतान वरचीच पट्ट धरले, जरा बघून येतो.
हम्म. नवरा बायकोच्या भांडणात तिसऱ्याने पडायचं नाही.
आयला जसा काही इंग्रजी सिनेमा चालू आहे.
तसंच आहे ते. बरं ते राहू दे.
आपला गबरू काय म्हणतोय? हा अरे माझ्या गबरू, रात्री अपरात्री उठतो का रे? आ? तुला ठाव आहे आई बा दोघं बी आहेत की आळी पाळीनं तुझ्या सेवेला. हसतो बघ, हसतो बघ तुझ्या आईला.
हा? त्याची आय आणि कशा पायी मधी?
अगं हसतोय बघ.
हं.
आले आले आले. बाला वळिकलं का? वळिकलं? अरे म्या तुझा बाय हाय ना ग.
हा?
गंमत केली ग. ए शिरमे, पोरगा अगदी माझ्यावरती गेलाय का ना बघ.
नाही, अहो म्हणजे माझ्यावर गेलंय.
हा? अगं सोड, रंग तेवढा तुझ्यावानी आहे, बाकी नाक नक्षा अगदी समद माझ्यावानी आहे. हा हा, अगदी रुई पणावचा कृष्णा जणू.
अरे
शिरमे, कधी मोठं होईल का आपलं पोरग? दाब्याच्या एका पायात वारं गेलेलं, त्याची बुद्धी बी कमी, त्याच काय बी खरं नाही बघ. हा पण शिरमे, हे पोरग आपलं नाव काढता का नाही बघत.
होय.
याला शाळेत घालायचा, शिकून जाऊन याला मुक्कादम बनवतो का नाही बघत.
हा, मुकदम कशा पायी? त्याच्या बीवरला कंट्रॅक्टर नाही ग, त्याच्या बीवरला करू इंजिनियर, इंजिनियर.
इंजिनियर आणि म्या इंजिनियरचा बाप.
हा, आणि म्या इंजिनियरची आय. हा.
शिरमे, काय झालं?
अहो पण इंजिनियर करायचं म्हटलं तर शाळेचा खर्च लय पडणार.
होय तिच्या आईला, हे का आपल्याच्या जमणार काम नाही. पण म्या म्हणतो इंजिनियर सोड, कंटाळा तर होईल की नाही आपलं पोरग? हा, मुक्कादमाच्या वरचा गडी पाहिजे, म्हणजे येता जाताना त्या मुक्कादमाला असा चेसला पाहिजे. हा
बाई, नाहीतर आपलं जगणं काय जगणं म्हणायचं. पाण्यात पडलेल्या फळकुटागत, कुठं जाईल तिकडे जाईल. पाण्याच्या उपराटच्यानं कधी जमलंच नाही.
शिरमे, अगं हे भीती जातील का आपलं, जातील.
वय वय देवा, अरे लय हाल काढलं र, बस झालं. अरे कधी पोट भरलं म्हणून ताटावरलं उठल्याचं आठवत नाही, तर सणासुदीला गोड तर तोंडात पडलं नाही, नवं लुगडं बी अंगाला लागलं नाही. अरे देवा, समध्या दुनियेचा रखवाला तुझ्या हातात ना. तू ठरवलं तर रंकाचा बी राव होईल, गटाराची बी गंगा होते. मग मग माझ्या झोळीत बी सुखाचे दिस घाल.
अरे माझं काय मागणं नाही र, पर ही माझी पोरं आहेत ना, ती नीट रांगायला लागू देत. हा रांगायला लागू देत. अरे उद्या कसं होणार, काय होणार, यानं जीव मेटा कुटीला आला र. आता पुरा बाबा.
होय देवा होय. शिरमे आपल्या बाकीच्या मामू ड्रायव्हरचं बरोबर.
आपला नाही तर तुमचा तुम्हाला लकला.
अगं तसं नाही ग, मागच्या टायमाला पूल कोसळला त्याही समधी वस्ती अशी थंड पडली होती. हा पण मामू ड्रायव्हरचं तर टरकाचं अगदी काम चालूच होतं आणि ते डिझेलातलं पैसे खात होतं वेगळंच.
तो मामू ड्रायव्हर वाला एवढा तुमचा जिगर आहे ना व, मग त्याच्याकडनं हे काम शिकून का नाही घेत?
हा टरकाचं?
हो
अगं येडी का खुळी तू? अगं केवढा तो टरकाचा घूड.
त्यात काय झालं, हँडबिलाचं चाक फिरवलं मग कामच झालं.
हे म्हणून हँडव्हीलाचा चाक फिरवला का झालं? ते खायचं काम आहे का?
मग
दोन्ही हात हँडव्हील वर, एक पाय ब्रेक वर, दुसरा क्लच वर आणि नजर समोर. जरा का नजर इकडं तिकडं झाली की टरक ठोकलात म्हणून समज ऍक्सिडेंट.
नाही बाबा नग, ते राहू दे. पर पोरासने शाळेत घालायचं ठरलं ना व.
होय होय होय.
हा, आणि हे बघा, राधीचं लगीन बी थाटात करायचं.
थाटत म्हणजे ग?
थाटात म्हणजे बँड लावायचा, बत्ते आणायचं आणि चांगलं जिलेबीचं जेवण, हजार रुपये खर्च करायचे.
अगं येडी का खुळी तू? एवढं पैसा आणायचं कुठनं?
कुठनं म्हणजे? आता हे बघा, तुम्ही कामाला जाताय, मी बी जायला लागल.
हा. हा.
मग आपला दोघांचा पगार मिळून किती होईल?
किती?
आता बघा, तुमचा आठवड्याला तिसावर चार रुपये कमी आणि तेवढंच माझं बी, म्हणजे दोघांचं मिळून किती झालं?
हा. किती?
किती? अ, हा. अ, तुमचं बी तेवढंच, माझं बी तेवढंच, म्हणजे बघा दोघांचं मिळून विसावर पाच रुपये बाजूला काढून द्या.
आयला म्हणजे महिन्याला शंभर तर वर्षाला हजाराला मरणच नाही.
हा हा वय, पण तुमचं पेन बंद झालं तर हा?
होय होय होय.
हा मग बघ ती ही ताली कशी रुबाब करते ती.
अगं ती कसला रुबाब करते?
कसला म्हणजे? हो, मागच्या बाजाराला नवं लुगडं घेतलं तिने. हम्म, हा नाहीतर काय, बरं झालं पोरबाळ नाही ते, नाहीतर.